ना चिकनचा रस्सा, ना बटर चिकन किंवा ना सुकं चिकन. आजची आपली खास रेसिपी आहे चिकन मसाला आणि हां, थोडंसं वेगळ्या पद्धतीने. ही रेसिपी खूप साधी सोपी आहे, नुसतं वासानेच तोंडाला पाणी सुटतं. चिकन मसाला कसा बनवायचा यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सविता स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत करते. आता आपण घेऊयात पावणा किलो म्हणजे सातशे पन्नास ग्रॅम चिकन स्वच्छ धुवून आणि आता आपल्याला हिरवा मसाला बनवून घ्यायचा आहे. हिरवा मसाला बनवण्यासाठी मी इथे तीन ते चार कमी तिखटवाल्या हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, थोडीशी कोथिंबीर, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं. हे आपल्याला मिक्सरमध्ये असं ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे किंवा तुम्ही ठेचून घेतलं तरी चालेल. आता या चिकनला आपल्याला दही लावायचं आहे. मी इथे जवळपास पाव वाटी फ्रेश दही घेतलेलं आहे. आपण हे सर्व दही चिकनला लावून घेऊयात. दही लावल्यानंतर आपल्याला लावायचं आहे ते एक चमचा धना पावडर. एक मोठ्या प्रमाणात चमचाभर मी धना पावडर घेतलेली आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा मिरची पावडर. मिरची पावडर लावून झाल्यानंतर आपण ला लावूयात चिकनला एक चमचा कोणताही चिकन मसाला, कोणत्याही ब्रँडचा. आता आपण टाकूयात पाव चमचा हळद. हळद लावल्यानंतर आपण चांगलं मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर आपण चांगलं हे मिक्स करून घेऊयात. आता आपण मगाशी जे वाटण केलेलं होतं, हिरवं वाटण, ते आपण याला लावून घेऊयात. आता हे आपल्याला जवळपास एक तास मॅग्नेट करायला ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर तुम्ही दोन ते तीन तास हे मॅग्नेट करायला ठेवू शकता. आपण आता हे चिकन बाजूला ठेवून देऊयात. हे पहा, मसाला सर्व बाजूला लागला गेला पाहिजे. हे पहा, अशा पद्धतीने मसाला सर्व बाजूला लागलेला आहे. चिकन मसाला बनवण्यासाठी आपल्याला एक विशिष्ट प्रकारचं वाटण करायचं आहे. त्यासाठी इथे मी कढई तापत ठेवते आणि त्यामध्ये थोडंसं तेलाची धार टाकणार आहे. कढई चांगली तापली की आणि त्यामध्ये पाव वाटी म्हणजे खोबरं घातलेलं आहे मी इथे. फक्त खोबऱ्याचे बारीक तुकडे करून चांगलं आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं चांगलं भाजलं की यामध्ये आपण घालूयात दहा ते बारा काजू. काजू आपल्याला जास्त भाजायचे नाहीयेत, कारण की काजू जास्त भाजले की ते कडवट लागतील, नाहीतर ते जळतील. थोडंसं फक्त आपल्याला हे काजू परतून घ्यायचे आहेत आणि आपल्याला परतून झाल्यानंतर थोडंसं लालसर होईपर्यंत लगेच हे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता आपण घालूया याच्यामध्ये कांदा. कांदा मी इथे जवळपास तीन मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत उभे चिरून. आता हा कांदा आपल्याला चांगला गुलाबी रंगाचा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कढईला ऑलरेडी थोडंसं तेल लागलेलं होतं, त्याच्यामध्येच मी हा कांदा चांगला गुलाबी रंगाचा होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आपण पाहू शकता त्याच कांद्यामध्ये मी एक मीडियम आकाराचा टोमॅटो कापून घातलेला आहे. टोमॅटो घातल्यानंतर चांगलं परतून घेऊया.
अशा पद्धतीने. आता इथे आपला सर्व मसाला भाजून झालेला आहे. सुरुवातीला आपण काजू आणि खोबरं वाटून घेऊया. हे पहा, आपले इथे काजू आणि खोबरं वाटून झालेले आहे. तर त्यामध्ये आता आपण कांदा आणि टोमॅटो वाटून घेऊयात, म्हणजे मसाला पटकन बारीक होईल. मिक्सरच्या जारमध्ये आता मी कांदा आणि टोमॅटो घातलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीचं आपल्याला इथे वाटण मी बनवलेलं आहे. एक मी कांदा घेतलेला आहे फोडणीसाठी, पण तो मी चौकोनी आकाराचा चिरून घेतलेला आहे. एक दालचिनीचा तुकडा, तीन काळी मिरी, एक लवंग आणि त्याचबरोबर दोन तेजपत्त्याची पाने. जास्त गरम मसाल्याचा वापर केलेला नाहीये. कढई तापलेलीच होती तर त्यामध्ये मी थोडंसं तेल घालते. मी ते जवळपास तीन चमचे तेल घातलेले आहे आणि दोन चमचे बटर घातलेलं आहे. बटर ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातले तरी चालेल, पण बटरने चिकनला एक वेगळीच चव येते. आता हे बटर चांगलं वितळले की यामध्ये आपल्याला घालायचे आहेत ते बाकीचे मसाले, खडा मसाला जो आपण चिकनमध्ये घालण्यासाठी काढलेला होता तो तेजपत्ता घातले दोन, त्याचबरोबर लवंग आणि तीन काळी मिरी घातलेली आहे. चांगले यामध्ये आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. ते परतल्यानंतर आपल्याला घालायचा आहे कांदा. कांदा मी ते जास्त बारीक चिरलेला नाही. आपण बऱ्याच हॉटेलमध्ये चिकन खातो तेव्हा आपल्याला कांद्याचे स्लाइस किंवा जे तुकडे असतात ते असे मोठेच पाहायला मिळतात. आता हे चांगलं आपण परतून घेऊयात. कांदाही इथे आपल्याला जास्त लालसर होऊ द्यायचा नाहीये. थोडासा गुलाबी झाला की त्यामध्ये लगेच आपण घरातला जो साठवणुकीतला मसाला आहे तो दीड चमचा घालूयात. आपला मसाला किती तिखट आहे त्या प्रमाणात आपण घालावा. मसाला घातल्यानंतर चांगलं परतून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता आपल्याला इथे घालायचं आहे जे आपण वाटण केलेलं होतं ते, ते तेलामध्ये आपल्याला घालायचं आहे. थोडं थोडं घालायचं आणि मग ते लगेच हलवून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने. वाटण घातल्यानंतर मी चांगलं इथे हे तेलामध्ये परतून घेते. कोणतीही भाजी बनवताना वाटण हे आपण जसं चांगलं भाजून घेतो तशी त्या भाजीची चव आणखीन वाढते. हे पहा, आता इथे आपल्याला वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता इथे वाटणाला आपलं तेल सुटलेलं आहे किंवा या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण जवळपास एक तास मॅग्नेट करायला जे चिकन बाजूला ठेवलेलं होतं ते या कढईमध्ये घालूयात आणि चांगलं आपण परतून घेऊयात अशा पद्धतीने. गॅसची फ्लेम आपल्याला सुरुवातीला लो टू मीडियमच ठेवायची आहे. चांगलं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे चिकन.
चिकन चांगलं परतलं की ते चवीलाही चांगलं लागतं किंवा असं रबरासारखं लागत नाही. आता यावरती आपल्याला यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक पुन्हा चांगली एक फक्त एक वाफ काढून घ्यायची आहे. पाणी ओतायची लगेच घाई करायची नाही आपल्याला. झाकण ठेवूया, फक्त एक ते दोन मिनिटं आपल्याला इथे एक वाफ काढून घ्यायची आहे. आता इथे दोन मिनिटं झाले की लगेच हे झाकण मी काढते. हे पहा, आता चिकन चांगलं आपलं इथे पुन्हा आपल्याला हे पळीच्या साहाय्याने चिकन चांगलं परतून घ्यायचं आहे. म्हणजे हा मसाला चांगला आणखी चांगल्या पद्धतीने चिकन आणि मसाला चांगला भाजला जाईल. हे पहा, आता यामध्ये आपण घालूयात पाणी. मी कोमट पाणी जवळपास फक्त अर्धा ग्लास घातलेला आहे, जास्त पाण्याचा वापर करायचा नाहीये. चिकन शिजण्यासाठी बॉयलर चिकन असेल तर शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, पंधरा ते वीस मिनिटच लागतात. आता हे चांगलं मी पळीच्या साहाय्याने हलवून घेते आणि आपल्याला झाकण ठेवून हे चिकन शिज शिजवायचं आहे. तुम्ही कुकरमध्ये शिजवलं तरी चालेल, कुकरच्या दोन शिट्ट्यांमध्ये हे चिकन आरामशीर शिजतं. कुकरमध्ये जास्त वेळ लागत नाही, दहा मिनिटांमध्ये म्हटलं तर हे चिकन लगेच शिजून निघतं. आता आपण पुन्हा झाकण ठेवूयात आणि पाच ते सात मिनिटं पुन्हा ते झाकण असंच ठेवून त्याची वाफ काढून घेऊयात. हे पहा, झाकण यासाठी काढायचं की चिकन खाली लागणार नाही किंवा आपल्याला ते बनवताना दोन ते तीन वेळा असं करून हलवून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला खाली लागू नये यासाठी. चिकन अजून आपलं इथं शिजलेलं नाही, जवळपास दहा मिनिटं झालेली आहेत. पुन्हा आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. मी पुन्हा झाकण ठेवते. आता इथे पाच ते सात मिनिटं झालेले आहे. आता इथे जवळपास बऱ्यापैकी पाणी मला आटलेलं दिसत आहे आणि चिकनचे काही लेग पीस वगैरे होते ते थोडेसे असे फुटल्यासारखे दिसत आहे. म्हणजे हे पहा, चिकन मला जाणवते की शिजलेलं आहे, तरी पण आपल्याला इथे सुरीच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने चेक करून घ्यायचं आहे चिकन शिजलं की नाही. मी आता इथे पळीमध्ये एक चिकनचा पीस घेते आणि आपण सुरीच्या साहाय्याने चेक करूया. वा, मस्त चिकन शिजलेलं आहे. चिकन हे एवढं शिजवायचं नाही तर ते असं रबरासारखं होतं. चिकन हे अति शिजवायचं नाही, नाहीतर त्याचा गाळ होतो. इथे आपलं चिकन हे परफेक्ट शिजलेलं आहे. जवळपास सतरा ते अठरा मिनिटांमध्ये हे चिकन आपलं शिजलेलं आहे. खूप सारी अशी हिरवीगार कोथिंबीर घालूया. मस्त खूप सुंदर सुवास येतोय. आजची ही चिकनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून मला नक्की सांगा. म्हणजे चिकन मसाला हा खास आहे कारण की जास्त त्यात पाणीही नाही किंवा जास्त सुकंही नाही. मस्त असा लथपथीत आपला चिकन मसाला तयार झालेला आहे. आणि हा घरातील लहान मुलांना अशा पद्धतीचे चिकन हे खूप आवडतं.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या स्वाद किचन या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल ना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. Bye bye.